नमस्कार पालकांनो. प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की शारीरिकदृष्ट्या तर मूल मजबूत व्हायलाच हवं, बलवान व्हायला हवं, तसंच मानसिकदृष्ट्या देखील आपलं मूल कणखर व्हावं असं प्रत्येक पालकाला वाटतं. हे कसं बरं करता येईल? तर त्याकरता काही छोट्या छोट्याशा गोष्टींचा आज आपण विचार करणार आहोत. तुमच्या मुलांना त्यांचे प्रश्न स्वतः सोडवू द्या. बहुतेक वेळा मुलाला काही अडचण आली की आपण झटकन त्याच्या मदतीला धावून जातो आणि त्यामुळे मुलांना स्वतःमधल्या क्षमता ज्या आहेत त्या पडताळून पाहता येत नाहीत. जर तुम्हाला असं वाटत असेल की मूल मानसिकदृष्ट्या मजबूत व्हावं तर त्यांना स्वतःचे प्रश्न सोडवण्याचा पहिला प्रयत्न तरी करू द्यात. म्हणजे जर त्यांनी तो प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण केला तर तुमच्या मदतीची गरज भासत नाही, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. जर असं लक्षात आलं की मुलं आपल्या पद्धतीने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूनसुद्धा त्यांना पुरेसं यश मिळत नाही, त्यावेळेला जरूर तुम्ही हस्तक्षेप करा. दुसरी गोष्ट म्हणजे जर अपयश आलं तर मुलांना ते अपयश ग्रेसफुली कशा पद्धतीने हाताळायचं तेही शिकवा. म्हणजे त्यांना नेहमी नावं ठेवून की तू अपयशीच होणार आहे, तुझ्याच्याने होणारच नाही, जमणारच नाही, किंवा काही हरकत नाही आहे, मी तुला मदत करते असं म्हणूनसुद्धा आपण अपयश ग्रेसफुली कशा पद्धतीने हाताळता येतं हे मुलांपुढे वस्तुपाठाच्या रूपाने दाखवू शकतो. तिसरी गोष्ट, मुलांना स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी बोलायला हवं हे सांगा. बरीच मुलं आपल्या मनातल्या भावना ह्या मनातल्या मनात ठेवतात. त्या मनातल्या मनात जर गोष्टी राहिल्या तर मुलं मनातल्या मनात कोमेजत जातात, घुसमटत जातात. तसं न करता आपण आपल्या भावना दुसऱ्याकडे व्यक्त केल्या, शेअर केल्या तर आपल्याला मार्ग सापडू शकतो. आपल्याला इतरांशी बोलल्यानंतर आपली चूक असेल तर ती कळू शकते. मुळामध्ये भावना व्यक्त करणं ह्यामध्ये काहीही चूक नाही आहे. ती कदाचित दुःखाची असेल, सुखाची असेल, आनंदाची असेल, काहीतरी करून दाखवण्याची असेल, भीतीची असेल, तेव्हा भावना व्यक्त करणं हा मनुष्य प्राण्याचा अगदी नैसर्गिक गुणधर्म आहे हे मुलांना समजावून सांगा. आणखी एक गोष्ट मुलांना आपण सांगायला सांगू शकतो की प्रत्येक गोष्ट दुरुस्त करण्याच्या किंवा नीट करण्याच्या भानगडीत पडू नका. प्रत्येकच गोष्टीमध्ये आपण उडी घेतली पाहिजे असं नाही आहे. काही गोष्टी या दुसऱ्यांच्या मार्फतसुद्धा दुरुस्त होऊ शकतात, कधीकधी तर स्वतःहूनही दुरुस्त होऊ शकतात. असं जेव्हा आपण मुलांना सांगतो त्यावेळेला प्रत्येकच गोष्टीमध्ये आपलं नाक खुपसलं पाहिजे, आपण त्याच्यासाठी जबाबदारी घेतली पाहिजे असं काही नसतं, ही वस्तुस्थितीसुद्धा आपल्याला मुलांना समजावून सांगितली तर मुलं मानसिकदृष्ट्या कणखर बनतात.
वयानुरूप जे निर्णय घ्यायचे असतात त्याचं स्वातंत्र्य मुलांना द्या. मी असं म्हणणार नाही की मोठ्या मोठ्या गोष्टींबाबत निर्णय घेण्यासाठी तुम्ही त्यांना स्वातंत्र्य द्या, पण त्यांच्या वयानुसार छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे निर्णय जर त्यांनी घ्यायला सुरुवात केली तर त्यांना विचार करता येतो. विचार केल्यामुळे मुलांना लॉजिकल थिंकिंग जे आहे, म्हणजे तात्विकदृष्ट्यासुद्धा विचार ते करू शकतात. कोणत्या गोष्टी आपण करू शकतो, कोणत्या गोष्टी आपल्या अखत्यारीच्या बाहेरच्या आहेत हेही समजतं. आणि मग जर हळूहळू असं वयानुरूप स्वातंत्र्य दिलं निर्णय घेण्याचं की मग मोठे निर्णय घेण्यासाठी मुलं कचरत नाहीत, घाबरत नाहीत, त्याच्याकरता नक्कीच प्रयत्न करतात. एक पुढची गोष्ट आणखी सांगावीशी वाटते की जर एखादी गोष्ट चूक असेल तर नाही म्हणायला अजिबात घाबरू नका. हे म्हणत असताना बऱ्याचशा पालकांच्या मनामध्ये अपराधीपणाची भावना येते, ती येऊ देऊ नका. कारण एखादी गोष्ट जर चुकीची असेल तर मूल लहान आहे, अजून पाहिजे तसं परिपक्व नाही, तेव्हा तुम्ही निश्चितपणे मॅच्युअर्ड आहात, तर त्या गोष्टीकरता मुलांना नाही म्हणायला काहीच हरकत नाही. एवढा अधिकार जरूरच तुम्ही तुमच्याकडे ठेवला पाहिजे. तेव्हा पालकांनो, मानसिकदृष्ट्या मुलांना कणखर बनवण्यासाठीचे 5 ते 6 मार्ग जे आहेत ते आज आपण पाहिले. पुढचे मार्ग पुढच्या वेगळ्या अशा व्हिडिओमध्ये जरूर पाहूया. धन्यवाद.